तर विद्यार्थ्यांनो, आज आपण मकर संक्रांत निबंध लेखन पाहणार आहोत. तर मकर संक्रांत ही कॅलेंडरच्या सुरुवाती अर अर्थात जानेवारी महिन्यात येणारा एक महत्त्वाचा सण असतो. तर मकर संक्रांत ही चौदा अथवा पंधरा जानेवारीला नेहमी येत असते. तर हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. या दिवशी सूर्य हा उत्तर राशीत प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीचा संबंध पृथ्वीच्या भूगोल आणि सूर्याच्या स्थितीशी असतो. दरवर्षी सूर्य चौदा जानेवारीलाच मकर रेखेवर येत असतो, म्हणून मकर संक्रांत ही चौदा जानेवारीला साजरी करत असतो आपण. भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मकर संक्रांतीला वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरे करत असतो. तर महाराष्ट्रात संक्रांतीला मकर संक्रांत म्हटले जाते, तर आंध्र प्रदेश, केरळ व कर्नाटक याच्यात आपण तिला वेगळ्या नावाने साजरी करत असतो. तर तामिळनाडूमध्ये याला पोंगल पर्व म्हण म्हटले जाते. तर पंजाब, हरियाणामध्ये पिकांचे स्वागत करत लोहडी हा सण साजरा करत असतो. तर आसाम राज्यात बिहू नावाने मकर संक्रांतीचा सण आपण साजरा करत असतो. तर वेगवेगळ्या प्रदेशानुसार मकर संक्रांतीत बनवले जाणारे व्यंजनसुद्धा वेगवेगळे असते. तर परंतु तीळ आणि गुळाचे या दिवशी विशेष महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सुगंधित उटणे लावून आंघोळ केली जात असते. यानंतर तिळगुळचे लाडू आपण करत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याचा रिवाज देखील आहे. तर विशेष करून गुजरात आणि राजस्थान या राज्यामध्ये पतंग उडवली जात असतात, तर आपणही उडवत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ खाण्याचे महत्त्व देखील आहे. तर या दिवशी थंडीच्या दिवसात ती येत असल्यामुळे तिळगुळ खाल्ल्याने शरीराला उष्णताही मिळत असते. म्हणून या दिवशी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वजण तिळगुळ वाटतात आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा हा सण.